आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. पकोडे तर आपण भरपूर प्रकारचे खाल्लेले असेल, वेगवेगळ्या प्रकारचे खातो आपण, पण आज आपण जे पकोडे बनवणार आहोत ते एकदम वेगळे आहेत. उकळलेल्या बटाट्यापासून पकोडे बनवणार आहोत आज आपण. आणि हे जे पकोडे आहे आतून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी होतात, खूप मस्त लागतात. तुम्ही एकदा जरूर बनवून बघा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उकळलेल्या बटाट्याचे पकोडे बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. चार लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, चार हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा निंबू घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, छान थोडं जास्तच घ्यायची, त्याचा स्वाद खूप सुंदर येतो. इथे थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता एक भांडं घ्यायचं मिक्सरचं, त्याच्यामध्ये निंबू बाजूला ठेवून द्यायचा आणि मिरची टाकून द्यायची, कढीपत्ता टाकून द्यायचा, लसूण टाकून द्यायचा, कोथिंबीर टाकून द्यायची, सगळे सगळं आपलं वस्तू टाकून घ्यायच्या आणि थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं याला. बघा इथे मी जाडसर छान असं वाटून घेतलेलं आहे. याचा स्वाद जो आहे खूप सुंदर येतो आपल्या पकोड्यामध्ये उकळलेल्या बटाट्याच्या. आता इथे मी उकळलेले बटाटे घेतलेले आहे, छान आधीच थंड करून घेतलेले आहे. तीन बटाटे घेतलेले आहे, तुम्ही कमी पण घेऊ शकता, पण मी इथे तीन घेतलेले आहे. आता याला किसून घ्यायचं आहे आपल्याला किसणीवरती. अशा प्रकारे किसणी घ्यायची आणि याच्यावरती किसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान किसून घेतल्यानंतर मॅश करून घ्यायचं आहे. बघा इथे आपण पूर्ण बटाटे किसून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे वाटलेलं आपल्याला वाटण. अशा प्रकारे पूर्ण हे वाटण टाकून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं, हिंग टाकायची आहे, दोन ते तीन चमच कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे थोडीशी हळद टाकायची आहे, जिरे पावडर टाकायचं आहे अर्धा पाव चमच, पाव चमचच टाकलेला आहे मी, तुम्ही अर्धा चमच पण टाकू शकता. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता हा जो गोळा आहे तयार झालेला आहे, पण याला आपण पातळ करायचं आहे कारण आपल्याला पकोडे करायचे आहे त्याच्यामुळे. पण इथे पकोड्याच्या टेस्टसाठी काय करायचं, एक वस्तू टाकायची, ती म्हणजे बेसन. बेसनाशिवाय स्वाद येत नाही पकोड्याचा, त्याच्यामुळे इथे दोन चम्मच मी बेसन घालत आहे आणि त्याला पण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्स झाल्यानंतर आपण काय करू, इथे बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कांदे टाकलेले आहे कट करून, दोन कांदे टाकलेले आहे मी कट करून याच्यामध्ये, आणि याला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे बाउलमध्ये. आणि याला थोडं थोडं आपल्याला पातळ पण करायचं आहे. आता इथे थोडंसं मीठ कमी वाटत आहे मला, तर मीठ टाकून घेत आहे मी आणि हाताने छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे थोडं मीठ टाकलेलं आहे मी आणि याला छान हातानेच मिक्स करायचं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता बघा इथे पातळ छान झालेलं आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी आधीच. आता हे मिक्स आपलं तयार झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये आपण हे पकोडे टाकून देऊ. आता इथे आपण छान एक एक करून पकोडे टाकून दिलेले आहे. तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही मोठे पण करू शकता, पण मी इथे छान भज्यासारखेच केलेले आहे. मला खूप आवडतात, बारीकच खूप आवडतात छान. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल आणि तुम्ही व्हिडिओ सर्वात आधी बघू शकाल. तेल खूप गरमही नाही पाहिजे, खूप थंडही नाही पाहिजे. तेल खूप गरम राहील तर जास्त लवकर लाल येईल आणि शिजणार नाही आतून, आणि थंड असेल तर तेल पिणार ती पकोडे. त्याच्यामुळे आपलं तेल बरोबर टेम्परेचर बरोबर असायला हवं. आता इथे आपले एक बाजू शेकून झालेली आहे, दुसरी बाजू आपण पलटवून घेत आहोत अशा प्रकारे. बघा किती सुंदर झालेले आहे. याची टेस्ट तर खूपच सुंदर होते. तुम्ही एकदा खाऊन बघा हे अशा प्रकारे, तुम्हाला खूप आवडेल. आता हे आपले पकोडे तयार झालेले आहे. याला आपण अशा प्रकारे काढून घेऊ. दुसरे पण देखील आपण असेच टाकून घेऊ अशाच प्रकारे. याला आपण पलटवून घेऊ एक साईड शेकल्यानंतर. जे बनलेले असेल त्याला काढून घ्यायचे किंवा जे बनायचे असेल त्याला सोडून द्यायचे, त्याला होऊ द्यायचे छान. इथे बनलेले आहे. आता अशा प्रकारे हे आपले पूर्ण बटाट्याचे पकोडे तयार झालेले आहे. खूप मस्त मस्त झाले. बघा मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. खूप मस्त झालेले आहे हे. आतमधून सॉफ्ट आहे आणि वरून क्रंची आहे. तर अशाच प्रकारे पूर्ण तुम्ही बनलेले आहे पकोडे. तुम्ही याला सॉससोबत, चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.